नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा संघाचे आमदार उदय सामंत यांनी घेतली चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ. रत्नागिरीमध्ये करण्यात आला एकच जल्लोष. जयगड येथील वायुगळतीमुळे अनेक मुलांची प्रकृती बिघडली. उपचार केल्यानंतर सुद्धा होतोय मुलांना त्रास. आणखी सोळा विद्यार्थी शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. सामाजिक भावना जपत आणि अपघात होऊ नये म्हणून एका रिक्षा व्यावसायिकाने स्वखर्चाने मारले गतिरोधकांवर पांढरे पट्टे. आणि केळे रत्नागिरी येथे होणार स्वगृही सेवा संस्थेचा नवीन वृद्धाश्रम, अध्यक्ष वीणा लेले यांची माहिती. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेना उपनेते आणि रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांनी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या सरकारने सामंत यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निक्ष निपक्षपातीपणे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी कार्यक्रमात आमदार उदय सामंत यांनी चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर रत्नागिरीत शिवसैनिकांनी जयस्तंभ येथील संपर्क कार्यालयाजवळ एकच जल्लोष केला.
अरे कोण आला रे, कोण आला? सामंत साहेब आगे बढ़ो, सामंत साहेब आगे बढ़ो.
उदय सामंत हे सलग पाच वेळा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. नागपूर येथे आमदार उदय सामंत यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच रत्नागिरी येथे जमलेल्या शिवसेना कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करीत नामदार उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या.
जल्लोष व्यक्त केला जातो रत्नागिरीमध्ये.
आज सा- सामंत साहेबांनी शपथ घेतल्याने आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. पालीसारख्या छोट्या गावातला, कोकणातल्या लाल मातीतला ढाण्या वाघ आज विधानसभेमध्ये पाचव्यांदा जात आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. आज मंत्रिपदाची शपथ घेत आज ते मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. ज्या ज्या वेळेला जी जी मंत्रिपदं मिळाली त्या त्या मंत्रिपदाचं त्यांनी स- त्या संधीचं सोनं करत अतिशय त्या खात्याला चांगल्या प्रकारे न्याय मिळालेला आहे. आताही जे अ, कोणत्याही प्र जे खातं त्यांना मिळेल ते प अख्खा महाराष्ट्र आणि या जनतेला अ, जे अपेक्षित अ, जी कामं असतील ते महाराष्ट्र आपला आम- आमचे नामदार उदयजी सामंत साहेब का कामं करून दाखवतील आणि जनतेचा हा विश्वास सार्थ करून दाखवतील, त्या- ही आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा साहेबांचा आम्ही सगळ्या म- सगळ्या म्हणजे लाडक्या बहिणीच्या वतीने यांचं अभिनंदन करते, थांबते.
नक्कीच आमचा सगळ्यांचा आनंद गगनामध्ये मावत नाहीये, कारण सामंत साहेबांना मंत्रिपद मिळणार ही काळ्या दगडावरची रेघ होती आणि सामंत साहेबांना मंत्रिपद मिळाल्यावर ते महाराष्ट्राला, पूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं कोकणामधून ते काम करून देणार याची खात्री आम्हा सगळ्यांना आहे. कुठचंही काम त्यांनी हाती घेतलं ते अतिशय चांगल्या प्रकारे पार पडतात. त्याच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये असणारी सुसूत्रता, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची त्यांची पद्धती ही सगळ्यांनाच भावते आणि या सगळ्याचा विचार करता त्यांना मिळालेलं जे मंत्रिपद आहे त्याचा ते नक्कीच चांगल्या प्रकारे उपयोग करतील, सर्वसामान्य जनतेला न्याय देतील याची खात्री आम्हाला आहे. आम्हा सर्व महिला भगिनींकडून आम्ही सामंत साहेबांना शुभेच्छा देतो. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी उद्यमनगर पटवर्धनवाडी येथील जनसेवा रिक्षा स्टँड येथील एका रिक्षा चालकाने गतिरोधकांवरील पांढरे पट्टे मारून उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
उद्यमनगर पटवर्धनवाडी येथील रस्त्यांचं डांबरीकरण झाल्यानंतर या गतिरोधकांवरती रात्रीच्या वेळी अपघात होण्याची शक्यता वाढली होती. हे लक्षात घेता येथील रिक्षा स्टॉपवरील एका रिक्षा व्यावसायिकाने सामाजिक भावनेने या गतिरोधकांवर स्वखर्चाने पांढरे पट्टे मारले आहेत. यामुळे या भागातील रहिवाशांना आणि दुचाकी चालकांना वाहनं चालवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळत आहे. जयगड तालुका रत्नागिरी येथील जिंदाल कंपनीत गुरुवारी दिनांक बारा डिसेंबर रोजी मोठ्या प्रमाणात वायू गळती झाली. त्यावेळी जयगड येथील नांदिवडे येथील शाळेतील सुमारे एकाहत्तर विद्यार्थ्यांना वायू गळतीचा तीव्र त्रास झाला. कुणाला चक्कर आली तर कुणाच्या पोटात दुखू लागलं, मळमळू लागलं, उलट्या होऊ लागल्या, तर कुणाचा श्वास कोंडला जाऊन विद्यार्थी बेहोशीच्या अवस्थेत आढळले. या सर्वांना ग्रामस्थांनी खाजगी गाड्यांमधून रत्नागिरीला सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आणलं. त्यावेळी जिंदाल कंपनीच्या भावनाशून्य अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना नेण्यासाठी वाहनं देखील उपलब्ध करून दिली नाहीत. यावेळी पालकांची मोठी घालमेल झाली, परंतु खाजगी वाहन मालक पुढे सरसावल्याने त्यांनी विद्यार्थ्यांना सुमारे पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून रत्नागिरीतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. काल संध्याकाळी आणि आज असं आणखी सोळा विद्यार्थ्यांना वायू गळतीचा त्रास झाला असून त्यांना रत्नागिरीतील परकार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे.
अ, शुक्रवारी आमच्याकडे सिव्हिलमधून आली, अ, एक आठ नऊ मुलं आली आणि अ, शनिवारला पुन्हा त्यांना आम्ही डिस्चार्ज पण दिला, कारण की ते व्यवस्थित होते सगळं. आम्ही चाचणी केली, जे त्यांची पिडियाट्रिशियन कडून, पल्मोनॉलॉजिस्ट कडून आम्ही सगळे त्यांचं चेकअप करून घेतलंय. ते सगळे छान होते. पॅरेंट्स त्यांचे स्टेबल होते. ते, ते, ते- त्यांना कन्फर्मेशन घेऊनच आम्ही त्यांना डिस्चार्ज दिला. सगळेच छान गेले परत त्या दिवशी.
आता नेमकं त्यांना काय त्रास होतो?
आधी काल अ, नवीन मुलं आली आहे अ, काल संध्याकाळी. हे, अ, त्यांना पण नॉर्मलच, जसं पोट दुखणं आहे कोणाला, कोणाला डोकं दुखणं आहे, पण ते नॉर्मल आहे. म्हणजे असं आम्हाला असं काही वाटत नाही. तरी पण आम्ही आता काही सांगता येत नाही आम्हाला, कारण का आम्ही ऑलरेडी इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतोय.
ती किती मुलं आली कालची? काल किती मुलं आली?
काल काही चार पाच मुलं आली, स- सकाळी काही चार पाच मुलं आली.
डायरेक्ट घरून आले की सिव्हिल मधून आले?
नाही नाही घरून आली डायरेक्टली. कारण सिव्हिलमध्ये झाला होता उपचार त्यांचा, पण अ, असा धोक्यासारखं काही दिसत नाही आहे, आहे आम्हाला.
त्यांच्यावर उपचार झाला होता
पण तरी पण आम्ही असं सध्या काही बोल बोलणार नाही, कारण का इन्व्हेस्टिगेशन करतोय आम्ही. इन्व्हेस्टिगेशन झाल्यावर पिडियाट्रिशियन पुन्हा बघणार, पल्मोनॉलॉजिस्ट पूर्ण पुन्हा बघणार आणि मग तेवढे आम्ही डिसाईड करूया की त्यांना पुढं आ- अ, इलाजची गरज आहे का नाही. नॉर्मल साधं पोट दुखणं आहे, हं? अ, त्याच्यात एक थोडंफार ड- डोकं दुखणं आहे, अतिरिक्त अतिरिक्त काही नाही. म्हणजे ते मिनिमल आपण जसं नॉर्मल सारखं बोलतो तसंच आहे. पण तरी पण मुलं आहे म्हणून आम्ही काही आपण रिस्क घेत नाही. आपण जे काही आपल्याला व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन हवे आहे, जे पेडियाट्रिशियन किंवा आपले मेडिसिन जे काही डॉक्टर्स जे काही सांगत आहे, आपण सगळं टेस्ट आपण करतोय. त्यांना ते सगळं आम्हाला बोलले, त्यांना तुम्हाला जसं प्रॉपर वे उपचार तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही त्यांचं करून घ्या, त्यांच्याकडून काही आम्हाला अ, ते फक्त असं काळजी क- साठी विचारायला येत आहे का त्यांचा व्यवस्थित उपचार चालू आहे का नाही चालू आहे, तसं त्या हिशोबाने त्यांचा पूर्ण प्रॉपर आम्हाला त्यांनी स्ट्रिक्टपणे बोललंय का तुम्ही what ever तुम्हाला जे काही त्यांचा केअर करायसाठी हवे अजिबात नाही, अजिबात काही कुठं त्यांचं नाही किंवा आम्ही पण आमच्याकडून कुठलेही रिस्क आम्ही घेत नाहीये.
पण येतात का ते लोक? म्हणजे उपचारात कुठला हलगर्जीपणा करू नका.
पल्मोनॉलॉजिस्ट असो, सर्जन असो, मेडिसिन असो, अं, सगळ्यांकडून आम्ही प्रॉपर त्यांची अं, चाचणी करून घेतोय आम्ही. आणि त्यांना पण मुलांना पण एकदम कम्फर्टमध्ये ठेवतोय आम्ही, म्हणजे त्यांना पण असा त्रास नाही झाला पाहिजे त्या हिशोबाने.
सर, नाव कसं?
अं, माझा डॉक्टर अमित पंडोले.
दरम्यान कंपनीचा बेदरकारपणा आणि विद्यार्थ्यांप्रती बेजबाबदार वृत्ती तसंच भावनाशून्य व्यवहार यामुळे परिसरातील जनतेतून आता तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. वृद्धापकाळात लोकांचा सुरक्षितपणा कमी कमी होत चालला आहे याची गरज लक्षात घेता वृद्धाश्रमांची गरज वाढत चालली असल्याचं प्रतिपादन स्वगृही सेवा संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती वीणा लेले यांनी केलं आहे.
स्वगृही सेवा संस्था रत्नागिरी यामार्फत वृद्धाश्रम सध्या शिरगाव येथे सुरू आहे. आत्ता सध्या एकवीस आजी आजोबा तिथे राहतात, पण जागा अपुरी पडत असल्यामुळे आम्ही केळे येथे नियोजित प्रकल्प सुरू क- केलेला आहे. बांधकामाला सुरुवात केली सगळ्या परमिशन्स घेऊन आणि हे याचं पायाभरणी समारंभ आम्ही वीस तारखेला येत्या करतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने आता बांधकामाला सुरुवात होईल. या ठिकाणी एकशे साठ लोकांची राहण्याची सोय उपलब्ध होऊ शकते. दिवसेंदिवस गरज वाढते आणि ह्या गरजेसाठी अनेक वृद्धाश्रम होत आहेत. आता रत्नागिरीमध्ये सर्वसाधारणपणे चार ते पाच वृद्धाश्रम आहेतच ऑलरेडी, म्हणजे आमचा धरून. पण अजूनही मला वाटते एक पाच सहा वृद्धाश्रम होऊ घातलेले आहेत, ते भविष्यात होणार आहेत. पण जितके होतील ते अपुरे पडणार आहेत, कारण ही गरज दिवसेंदिवस वाढते. सुरक्षितपणा लोकांचा कमी कमी होत चाललेला आहे. आणि वृद्धापकाळामध्ये कसं होतं तर एक तर स्वतःचं स्वतःला करता येत नाही, अशा वेळेला कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही हाही प्रश्न असतो. आणि घरातले करती लोक ही बाहेर असतात, त्यामुळे वृद्धाश्रमाची गरज दिवसेंदिवस वाढते आणि आम्ही त्याच्यासाठी काम करायचा प्रयत्न करतोय.
रत्नागिरी शिरगाव येथील स्वगृही सेवा संस्था संचलित वृद्धाश्रमाच्या नवीन इमारतीचं बांधकाम केळे मजगाव इथे होत आहे. याची माहिती देण्यासाठी संस्थेतर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी श्रीमती लेले बोलत होत्या. या पत्रकार परिषदेला कार्यवाह ओंकार मुळे, सदस्य माधुरी सुर्वे, आशालता जाधव, अश्विनी पटवर्धन, शरद तुपे आदी उपस्थित होते. यावेळी वृद्धाश्रमातून विविध उपक्रम राबवण्यात येणार असून सदर वृद्धाश्रमाला वस्तुरूपी आणि आर्थिक स्वरूपात देणगी देऊन सहकार्य करावं असं आवाहन श्रीमती लेले यांनी केलं आहे.
प्रकल्प आहेत ते म्हणजे तिथे गोठा करायचा आहे, त्यानंतर डे केअर सेंटर म्हणजे दिवसभरासाठी वृद्ध आजी आजोबांना ठेवून संध्याकाळी त्यांना त्यांच्या घरी, म्हणजे हे लोकल लोकांसाठी जास्त उपयुक्त ठरेल असं, किंवा holiday home for old age people, वृद्ध लोक जी काही कारणासाठी घरात एकटे दुकटे राहणार आहेत त्याच्याऐवजी या ठिकाणी येऊन राहतील, आनंदात राहतील आणि त्यांचे जी काही मुलं वगैरे असतील ती त्यांचं काय कार्यक्रम असतील, परदेशगमन असेल किंवा उपचार वगैरे घ्यायला त्यांना मोकळीक मिळू शकते. अशासाठी हॉलिडे होमची पण सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त मतिमंद आणि गतिमंद यांच्यासाठी पण राहायची सोय आम्हाला करायची आहे. त्याचबरोबर अल्झायमरसारखे जे वृद्धापकाळामध्ये आजार निर्माण होतात की ज्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यांची इच्छा असते त्यांना सांभाळायची, पण ते सांभाळू शकत नाहीत, अशा वेळेला अशा लोकांना सुद्धा ट्रीटमेंटसहित आम्ही सांभाळणार आहोत. याचबरोबर नुसतेच चालते फिरते वृद्ध नाही आहेत तर आजारी आजी आजोबा आहेत किंवा कोणता मोठा आजार झालेला आहे किंवा अंथरुणाला खिळलेले आहेत, अशा आजी आजोबांना सुद्धा आम्ही इथे आत्ता सांभाळतोय. फक्त आमची जागा अपुरी पडते म्हणून हा नवीन प्रकल्प आम्ही लवकरात लवकर उभा करायचा प्रयत्न करतोय आणि हा प्रकल्प सर्वसाधारणपणे मे सव्वीस पर्यंत पुरा व्हावा अशी मनापासून इच्छा आहे. लोकांनी याला प्रतिसाद द्यावा आणि हे लोकांपर्यंत पोचावं असं वाटतंय. यामध्ये आम्ही एक दोन तीन गोष्टी घेतलेल्या आहेत की जी लोक वाढदिवस करतात किंवा हल्ली श्राद्ध म्हणा किंवा असं स्मृतिदिन आहेत, हे करायला लोकांनाही वेळ नसतो आणि काही वेळा ते पोचू शकत नाहीत, पण इच्छा असते. तर याच्याऐवजी जर अशा कार्याला त्यांनी मदत केली तर त्यांना एटीजीची सवलत पण मिळू शकते आणि कुठेतरी त्यांना एक आनंद समाधान पण वाटू शकतं. तर हे सुद्धा आम्ही करू शकतो की वन टाइम त्यांनी काही हे केलं मदत तर आम्ही तिथे वाढदिवस साजरे करू शकतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा संघाचे आमदार उदय सामंत यांनी घेतली चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ. रत्नागिरीमध्ये करण्यात आला एकच जल्लोष. जयगड येथील वायू गळतीमुळे अनेक मुलांची प्रकृती बिघडली. उपचार केल्यानंतर सुद्धा होतोय मुलांना त्रास. आणखी सोळा विद्यार्थी शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. सामाजिक भावना जपत आणि अपघात होऊ नये म्हणून एका रिक्षा व्यावसायिकाने स्वखर्चाने मारले गतिरोधकांवर पांढरे पट्टे. आणि केळे रत्नागिरी येथे होणार स्वगृही सेवा संस्थेचा नवीन वृद्धाश्रम, अध्यक्ष वीणा लेले यांची माहिती. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.